नमस्कार मित्रांनो, भाजपचा बडा नेता राष्ट्रवादीच्या वाटेवर, विधानसभा आधी शरद पवारांचा आणखी एक मोठा धक्का. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आला आहे. निवडणुकीआधी शरद पवार भाजपाला मोठा धक्का देणार असल्याची चर्चा आहे. अहमदनगर जिल्ह्यातील बडा नेता शरद पवार गटात जाणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर आहेत. अशातच शरद पवारांनी या निवडणुकीसाठी कंबर कसल्याचं दिसत आहे. शरद पवार सध्या विविध भागाचे दौरे करत आहेत. अशात भाजपाचे नेते त्यांच्या भेटी घेत आहेत, तर काही जण लवकरच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील दोन नेते शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची कळत आहे. अशातच आता अहमदनगरमधील बडा नेता देखील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. विवेक कोल्हे हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. पुण्यातील इंदापूरचे भाजप नेते हर्षवर्धन पाटील हे लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. तर कोल्हापूरचे समरजित घाटगे हे देखील शरद पवार गटात प्रवेश करायचं निश्चित झाल्याची माहिती आहे. अशातच आता अहमदनगरमध्ये देखील शरद पवार भाजपाला धक्का देण्याचे तयारीत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावचे माजी आमदार भाजपचा नेता स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र विवेक कोल्हे शरद पवार गटात प्रवेश करण्याची असल्याची चर्चा होत आहे. विवेक कोल्हे हे आज शरद पवारांची भेट घेणार आहेत. यावेळी कोपरगाव विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत आणि उमेदवारीबाबत चर्चा होणार असल्याची शक्यता आहे. पवार आणि कोल्हेची आज भेट, याकडे थोडं लक्ष टाकूया. अहमदनगर जिल्ह्यात शरद पवार भाजपाला धक्का देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. भाजपचा आणखी एक नेता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. कोपरगावचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र विवेक कोल्हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं कळत आहे. वसंतदादा शुगर इंटरव्ह्यू VSI बैठकीच्या निमित्ताने शरद पवार आणि विवेक कोल्हे एकत्र येणार आहेत. यावेळी शरद पवार आणि विवेक कोल्हे यांच्यात राजकीय चर्चा होणार असल्याची शक्यता आहे. घड्याळ विरोधात तुतरी लढत होणार, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. विवेक कोल्हे कोपरगावमधून विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. मात्र अजित पवार यांनी कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांची उमेदवारी निश्चित केली आहे. त्यामुळे विवेक कोल्हे यांच्या राजकीय अडचणी झाल्यात. विवेक कोल्हे लवकरच तुतारी हातात घेणार अशी मतदारसंघात अनेक दिवसापासून चर्चा आहे. कोल्हे शरद पवार गटात गेल्यास कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये घड्याळ विरोधात तुतुरी लढत होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.